पतंग काढायला गेलेल्या मुलाचा विजेचा धक्का लागून मृत्यू झालाय. करवीर तालुक्यातील उचगाव गावात ही दुर्घटना घडली आहे. सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास दोन सक्के भाऊ कॉलनीतील घराच्या टेरेसवरून पतंग काढण्यासाठी गेलेले. मोठा भाऊ सार्थक वळकुंजे याने एका लोखंडी सळीनं पतंग काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी लहान भाऊ कार्तिक शेजारी उभा होता. लोखंडी सळी विजेच्या तारेला स्पर्श झाल्यानंतर सार्थकला जोराचा धक्का बसला. शेजारीच उभ्या असलेल्या लहान कार्तिकलाही हा धक्का बसला. यावेळी परिसरात मोठा आवाज आला. कॉलनीतील तरुणाने दुर्घटनेच्या ठिकाणी धाव घेत मुलाला रुग्णालयात नेलं. मात्र दुर्दैवानं सार्थकचा मृत्यू झाला. तर लहान भाऊ कार्तिक हा जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती ठीक आहे. मृत मुलावर शवविच्छेदनानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. घराशेजारी असणाऱ्या उच्चदाब विद्युत वाहिनी धोकादायक असल्यानं या मुलाचा मृत्यू झाला. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांमधून याबाबत संताप व्यक्त होतोय.
काल सार्थक निलेश वळकुंजे हा सोळा वर्षाचा युवक अकरा हजार केवीची तार, विद्युत तार गेल्या, त्या तारेला चिटकून त्याचा मृत्यू झाला. पूर्वी उंचगावमधील माळ भागामध्ये तेहतीस हजार केवीची एक विद्युत तार गेली होती. त्या विद्युत तारेला तीन ते चार जणांचा चिटकून मृत्यू झाला होता. त्यावेळी आम्ही शिवसेनेच्या वतीने वेगवेगळे आंदोलन करून ती तार, विद्युत तार बंद केली होती. आज अकरा हजार केवीची विद्युत तार एका गल्लीतून गेली आहे आणि ती अगदी इमारतीला चिटकून गेलेली आहे. मग हे वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही का? एका सोळा वर्षाच्या मुलग्याचा मृत्यू झाला, ती विद्युत तार ब्रॅकेट टाकून आतमध्ये घेऊ शकतात. मग आत्ता वीज वितरण जागा होणार का? म्हणजे एका मुलग्याचा मृत्यू झाल्यानंतर वीज वितरण जागे होणार का? अगदी इमारतीला अगदी फूट दोन फुटाच्या अंतरावरनं अकरा हजार के केवीची विद्युत तार गेलेली आहे. मग एका सोळा वर्षाच्या मुलग्याचा मृत्यू झाला, मग अनेक मृत्यू झाल्यानंतर वीज वितरण जागे होणार का? आज आम्ही त्यांना शिवसेनेच्या वतीने प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी ब्रॅकेट टाकण्याबाबत हालचाली चालू केलेल्या आहेत. हे जर पूर्वी केलं असतं तर त्या सार्थक वळकुंजाचा दुर्दैवी मृत्यू थांबला असता असं म्हणावं लागेल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.